मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्यामुळं इथे जी भीमा नदी आहे, भीमा नदीला भरपूर पाणी आहे. आता हे जी आपण आलेलो आहोत हे सिद्धटेकला आलेलो आहोत आणि तिकडं बघा त्या साईडला सिद्धटेकचं मंदिर आहे आणि हे नदी बघा. तुम्हाला मी नदी ह्यासाठी दाखवतोय की हे बघा पूर्ण म्हणजे पूर्ण पुलाला पाणी लागते. बघा इतकी तुडुंब नदी भरलेली मी पाहिली नव्हती, म्हणजे मागल्या बऱ्याच काही वर्षापासून. आणि ह्या वर्षी पाऊस चांगला समाधानकारक झाला आहे. या पावसामुळं काय झालं की नदी पूर्णपणे भरून वाहते आणि इथला शेतकरी पण समाधानी, कारण आता हे पाणी वर्षभर म्हणजे ह्या वर्षी तरी पाण्याची काही अडचण येणार नाही. कारण काय होतं, नदीला पाणी असल्यामुळं मग शेतकऱ्यांना अडचण येत नाही, पिकासाठी अडचण येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या विहिरी असतात त्या विहिरींना पण भरपूर पाणी राहतं, त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न सुटला आहे. म्हणजे ही जी भीमा नदी आहे, या भीमा नदीच्या आसपास आता म्हणजे ह्या नदीच्या दोन्ही साईडला दोन तालुके आहेत. ह्या साईडला दौंड तालुका, ह्या साईडला कर्जत तालुका. त्यामुळे ह्या दोन्ही तालुक्यातील जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न मिटलेला आहे. ह्या वर्षी निसर्गाची चांगली कृपा आहे. बघा भरपूर पाणी, जिकडं तिकडं पाणी पाणी. आणि ह्या साईडला पण बघा बघा पूर्ण पाणी. आपण त्या साईडला जाऊया रोडच्या एकदम तुडुंब भरून वाहते नदी. त्यामुळं ह्या वर्षी पाण्याची काहीच अडचण नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच दाखवायचं होतं की ह्या वर्षी पाऊस चांगला झाल्या असल्याकारणानं भीमा नदीला आता सध्या भरपूर पाणी आहे आणि ह्या वर्षीचा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न तरी मिटलेला आहे असं वाटतंय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.